नमस्कार, मी मयुरी वर्मा, Vikas samacharमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रीय विज्ञान दिनाचे औचित्य साधून अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी गोवर्धन कौशल्य केंद्र गालतरे येथे विज्ञान, तंत्रज्ञान व कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील हमरापूर गालतरे येथील गोवर्धन कौशल्य केंद्राच्या श्रीनाथ सभागृहामध्ये हे प्रदर्शन आयोजित केलं गेलं आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी बुधवारी सकाळी विज्ञान, तंत्रज्ञान व कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून ज्यामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान आणि कृषी या दोन्ही क्षेत्रांचा समावेश आहे. तर palghar जिल्ह्यातील पन्नासहून जास्त शाळांमधील विद्यार्थ्यांचे नाविन्यपूर्ण प्रकल्प प्रदर्शित करण्याचे या विज्ञान प्रदर्शनाचे उद्दिष्ट आहे, असे या गोवर्धन कौशल्य केंद्राकडून सांगण्यात आले आहे. तसेच अनेकांनी या विज्ञान प्रदर्शनात उपस्थित राहून या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावे, त्यांना प्रोत्साहित करावे असे आवाहन गोवर्धन कौशल्य केंद्राचे प्राचार्य आनंद गोसावी यांनी केलं आहे. भारतात दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस चंद्रशेखर व्यंकटरामन यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. विज्ञानाच्या फायद्यांबद्दल समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि वैज्ञानिक वृत्ती निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषद आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. युरोप दौऱ्यावरून परतल्यानंतर सी व्ही रमन यांनी एकोणीसशे तेवीस साली काही उपकरणांसह पाणी आणि प्रकाशाच्या विकिरणांचा अभ्यास सुरू केला. अथांग समुद्राच्या निळाईचे कारण हे प्रकाशाच्या पाण्याच्या रेणूंमुळे होणारे विकिरण असल्याचं त्यांनी जगाला दाखवून दिले. त्यानंतर सी व्ही रमन आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी प्रकाशाचे वेगवेगळ्या रंगांमध्ये परावर्तित होण्याबाबतचे संशोधन केले. या संशोधनातून ते ज्या निकषावर पोहोचले तो रामन इफेक्ट म्हणून जगात सुप्रसिद्ध आहे. त्यामुळे सी व्ही रमन यांनी एकोणीसशे अठ्ठावीस साली रमन इफेक्टचा शोध लावला. या शोधासाठी सी व्ही रमन यांना एकोणीसशे तीस सालचा भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळाला. रमन यांच्या विज्ञानातील या भरीव कामगिरीमुळे अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून शाळा महाविद्यालयात साजरा करण्यात येतो.